हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे गणेश मंदिर मूर्ती प्रतिष्ठापना व कलशारोहण समारंभ आज आटपाडी येथील हरिभक्तपरायण परमपूज्य ज्येष्ठ कीर्तनकार प्राध्यापक विष्णू जाधव महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी संजय जाधव परिवार व उपस्थित मान्यवरांच्या वतीनं मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी आपल्या मंगल प्रवचनात बोलताना प्राध्यापक विष्णू जाधव महाराज म्हणाले की मानवजातीत घर बांधणे, जमीन जुमला इतर सर्व नैसर्गिक मालमत्ता तयार करू शकते. प्राणी दुसऱ्या प्राण्याला जन्म देऊ शकतात, परंतु मंदिर निर्मितीचे कार्य फक्त मनुष्यजातच करू शकते. ते देवानं दिलेले वरदान आहे. परिणामी आज मंदिराच्या बरोबर त्या मंदिराची व्यवस्था करणे गरजेचं असून त्याचे पवित्र राखणेही गर पावित्र्य राखणेही गरजेचं आहे. आज समाजव्यवस्था डिजिटल मीडियाकडे जास्त आकर्षित होत असून मनुष्य जीवनात डिजिटल मीडियाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, परंतु त्याचा वापर कितपत करायचा हे मनुष्याने ठरवलं पाहिजे. परिणामी या इंटरनेटच्या युगात माणूस माणसापासून लांब होत असून तो इलेक्ट्रिक माध्यमांशी जोडला जातोय. आज खऱ्या अर्थानं माणसाला माणसाची गरज असून ती मंदिराच्या माध्यमातून व धार्मिक संस्कृतीच्या माध्यमातून मिळू शकते, असे गौरवोद्गार विष्णू जाधव महाराज यांनी काढले. ते कुंभोज तालुका हातकणंगले येथे गणेश मंदिर मूर्ती प्रतिष्ठापना व कलशारोहण कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. यावेळी सलग दोन दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमाचं पुरोहित्य करणारे प्रमोद गुरव, वसंत नांदणीकर महाराज यांचा सत्कार गणेश मंदिर ट्रस्टच्या वतीनं करण्यात आला. यावेळी मंदिर बांधकामासाठी सढळ हातानं मदत करणाऱ्या तसेच मूर्ती कलश व अन्य दाता दातृत्वांचा सत्कार सत्कार मंदिर ट्रस्टच्या वतीनं करण्यात आला. यावेळी सदर मूर्ती कुंभोज दसरा चौकातून रथातून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये हिंदू धर्मीयातील शेकडो महिला डोक्यावरती कलश घेऊन मिरवणुकीत सामील झालेल्या होत्या. यावेळी शिरढोण येथील भजनी मंडळानं ग्रामस्थांची मनं जिंकली. सदर मंदिर प्रतिष्ठापनेसाठी कुंभोज परिसरातील अनेक तरुण मंडळ व महिला वर्गाच्याकडून वेगवेगळ्या रूपात मदत करण्यात आली. कार्यक्रमास राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी भेट देऊन आशीर्वाद घेतले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.